आई, ए आई, बाहेर ये ग जरा.
होय रे सोमा, मला तर वाटतं तारा मावशी नाही मान्य करणार बघ. मी तुला सांगितलं होतं की लगेच लग्न करायची घाई घाई करू नको. मला तर आता आहे ना घाबरल्यासारखंच व्हायला लागले बघ.
आलं नाही, तू टेन्शन घेऊ नको, माझ्यावर सोप सोपं सगळं. मी सांगितलं ना टेन्शन घेऊ नको म्हणून. हे बघ, आईला काय, आई थोडं थोडं नाराज होईल, पण नंतर तिला पोरामध्ये सुख दिसणार आहे. पोरगं खुश आहे ना तर ती पण खुश राहणार आहे, माहिती आहे मला. तू टेन्शन घेऊ नको, बघतो काय आहे ते.
बघ बाबा, मी तर म्हणलं होतं लग्न करायला नको, पण तू लगेच आहे ना मला अं, तिकडून पोलीस स्टेशनमधून जामीन अं, मिळवला, सोडवलं, पण लगेच लग्नाची घाई केली. मी सांगितलं होतं थांब जरा म्हणून.
थांब जरा. आई, ए आई, बाहेर ये ग बाहेर दोन मिनिटं आई.
बाई, माझा सोमा आला वाटतं. हा, नोकरी काय तिकडं लागली चांगली म्हणून सनी गेलं होतं लेकरू माझं, आठ दिवस झालं. आता फोन पण नाही केला येणार म्हणून. सोमा, ये ये आतमध्ये ये, ये आतमध्ये बाळा ये, जेवण बनवते ये. फोन तसा रोज करत होतो बरं का फोन मला. आहे बरं हाय, तू बरी आहे का, जेवण करत जा, टेन्शन घेऊ नको. हा, आणि यायचं म्हणून फोन नाही करावं. ए सोमा, ये ये इकडे जेवायला वाटते. हातपाय तोंड तिथं बाहेर ठेवलाय ते, अं, त्यातून हातपाय तोंड धुवून ये घरात, मग इथं स्वयंपाक करते माय, ये.
अगं आई, इकडे इकडे बाहेर इकडे जरा दोन मिनिटं, इकडे लवकर ये फटकरनं.
का पोरगा आता मला कशाला बाहेर बोलवते? हा, अन बर बर आले आले, थांब. माझ्यासाठी काहीतरी आणलं असेल. काय बाय तसलं म्हणतात की इंग्लिशमध्ये गिफ्ट का काय. हा हा गिफ्ट आणलं असेल माझ्यासाठी म्हणून सनी म्हणून सनी बोलवते वाटतं बाहेर मला. माझं लेकरू लय बाया गय, खरंच लय जीव लावतं माझ्यावर.
अगं आई, ती का नाही लवकर ये ना फटकन बाहेर.
आले बाबा आले. सोमा, मला तर लय भीती वाटायला लागली बाबा. तुझी आई कधी काय बोलल सांगता येत नाही बाबा रे.
शालिनी, मी तुझ्यावर प्रेम करतोय. तुझ्यासोबत जर लग्न नाही ना आईने होऊन दिलं नसतं काय, तर मी कुणासोबतच लग्न नाही, मी मी बरोबर करतो आईला. तू टेन्शन घेऊ नको, आई काय सुद्धा बोलणार नाही.
ए सोमा, हे काय मस्करी लावली? हा, शालिनी काय करते तुझ्यासोबत? आणि हे काय डोक्याला काय लावले असलं लग्न केल्यासारखं, गळ्यात हारण हिन काय आहे ती? हा.
अ, हे बघ आई, मी मी लग्नच केलंय, शालिनीसोबत लग्न केलंय. अ, म्हणजे मी तिच्या तिच्यावर प्रेम करतो आई, म्हणून मी लग्न करून आणलंय. माहीत आहे मला ती पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्येच होती, पण मी मी सोडून आणलंय तिला आणि मंदिरात जाऊन आम्ही दोघांनी लग्न केलंय.
सोमा, काय बोलतोय? हा, आठ दिवस तिकडे गेला होता तू नोकरीसाठी आणि हिला कसं काय घेऊन आला तू? हा, का मला खोटं बोलून सण गेला होता की अगं आई मला लय चांगली नोकरी लागणार म्हणून मी तिकडे गेलोय. हा, आणि इकडे गेला होता ती. हा, तुला माहिती नाही बाई कशी आहे ती? तुला काय लाज बीज काय? बघ, मस्करी करू नकोस माझी. हा, आलाय ना एवढ्या दिवसांनी तर उगाच आईची चेष्टा करू नको बाळा.
अगं आई कशी ही बाई सांग ना, कशी आहे सांग ना. हा हे बघ आई, शालिनी शालिनी पण माझ्यावर प्रेम करते, मी पण तिच्यावर प्रेम करतोय. आणि काय आहे सांग ना, ती तिच्यामध्ये काय एवढं हे आहे? हे बघ, तिच्यावर अन्याय झालाय, तिच्या नवऱ्याने दुसरी बाई पटवली आणि तिच्यासोबत लग्न केलं, मग हिची काय चूक आहे सांग बरं. हा हे बघ, माझं प्रेम आहे तिच्यावर म्हणून मी तिला लग्न करून आणले आणि आता ती तुझी सून आहे आणि ती तुला एक्सेप्ट करावंच लागल, तुला स्वीकारावं लागलच बघ आई.
अरे सोमा, काय तू काय डोका बिका पडलाय का काय? हा असलं लग्न झालेल्या बायाला बायला घेऊन आलाय बे लग्न घरामध्ये तू. हा अरे तुझ्या कोणी एवढी अपेक्षा नव्हती अरे पोरा. हा अरे लहानपणी तुझा बाप गेला मरून सनी, एकट्याने कसं दिवस काढल्यात काय ना, आता हे दिवस पण मला बघायला जिवंत ठेवलंय का मग देवाने? हा मित्र म्हणते मला देवाने लवकर नेलं असतं तर बरं झालं असतं, हे दिवस तरी बघायला नसतं पडलं. हा हे बघ सोमा, मस्करी करत असेल तर तिथंच थांबव. ही शालिनीला मी चांगलंच ओळखती, शेजारी राहत होती. त्या बाळूचा किती छळ केला, त्याच्या आईचा किती छळ केला मला माहित आहे. आणि तू जर हिच्यासोबत खरंच लग्न केलं असेल ना तर ही ना आपल्या दोघांमध्ये फूट पाडल. हिला का नाही, हिला फक्त आहे ना अक्षरशः ती त्या बाळूला म्हणत होती तुझ्या आईला घराबाहेर काढ, अनाथ आश्रमात पाठव, हा लय काय काय म्हणत होती. हे बघ तू ऐक क्षण असेल तर ह्या बाईच्या नादी लागू नको.
अगं आई मी मस्करी नाही करत आहे, तुला दिसतंय का शालिनी पोलीस स्टेशनमध्ये होती, मी तिला सोडवलंय माहितीये का, तिला सोडून आणलंय आणि मंदिरात जाऊन आम्ही लग्न केलंय. तुला दिसतंय का मी अं, डोक्याला बाशिंग आहे, गळ्यात हार आहे? हा हे बघ आई, मला माहित आहे तुला अचानक हे धक्का बसणार आहे, पण हे बघ शालिनी चांगली मुलगी आणि माझं तिच्यावर प्रेम आहे, असं काही सुद्धा करणार नाहीये. हे बघ ती तुला घराबाहेर कधीच काढणार नाही, माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये आई, तू समजून घे जरा.
सोमा तुझी नाटकं लय बास करा. तुला माहिती आहे का शालिनीच्या बाबतीत काय आहे ती? लेकरूबाळ होत नाही ती, वांजोटी आहे. हा काय करायचं तिला आणून सनी निका सांभाळायचं का वळ सांभाळायसारखं? हा बरं ठीक आहे, असू दे, सन- हो नका होऊ दे लेकरू बाळू. हा लेकरू बाळ नका होऊ दे, पण तुला माहिती आहे का ती कशी आहे कशी नाही? हे बघ सोमा, तुला माहित नाही, तू कुठे तिला आत्ता ओळखत असेल, आत्ता आलाय म्हणून. त्या बाईला ओळख नाही ना, मी लहानपणापासून लहानपणापासून म्हणते, अं, बाळूचं लग्न झाल्यापासून ओळखतीय, त्यामुळे ना इथंच थांबव ही असला खेळ. हा बालिसपणा करू नकोस. ऐक जरा ए शालिनी. हा काय ग? नाही नाही, त्या मी काय म्हणते, त्या बाळूला फसवलं, त्याची जिंदगी बरबाद केली, आता कसे तरी तनया ते- त्याच्या आयुष्यात आली आणि त्याचा संस- अं, सुखाने संसार चाललाय. हा आणि आता माझ्या पोराचं काय ग, काय त्याने काय वाटोळ केलंय की त्याचा बदला घेते? आणि कशामुळे त्याचा बदला घेते? हा कशामुळे बदला घेते? काय केलं काय त्याने माझ्या पोराने? हा
हे बघ आई, नका होऊ दे तिला लेकरू बाळ. आम्ही आहे ना अनाथ आश्रमातून आहे ना असे कितीतरी त्या लेकर बाळांना आहे ना अक्षरशः कितीतरी ना आई वडील नाही येते, बिना आई वडीलचं ते नाही येत, त्यातून मी एखादा आणून आणि त्याला आहे ना माझं पोटचं लेकरू म्हणून सनी त्याला माझं पोटचं आहे ना बाळ म्हणून त्याला सांभाळ करून, तू टेन्शन घेऊ नको. आणि शालिनीचा काय दोष आहे का तिला होत नाही म्हणून सनी? हा तुझ्या पोरामध्ये जर काय प्रॉब्लेम असेल तर सांग बरं, मग काय करशील तू? हा हे बघ आई, मी तुला सांगतोय बघ, हे बघ मला मला हे बघ, मी जर लग्न केलं असतं तर शालिनीसोबतच केलं असतं. तू किती जरी माझ्यासाठी पोरगी बघितली असती तरी मी लग्न केलं नसतं. मी अजून सांगतोय, मी तसंच राहिलो असतो. मग माझं सुख आहे ना शालिनीमध्ये आहे आणि माझं तिच्यावर प्रेम आहे. बघ मग तुझं तुझं काय, तू काय म्हणते, अरे नाही सोमा तुझं जे सुख आहे ना तेच माझं सुख आहे, तर माझं सुख शालिनीमध्ये आहे, समजून घे तू.
नाही नाही सोमा, तुला काय बोलून फायदाच नाही र. ही बाई म्हणणारी का नाही लय आगाव आहे बघ. हे असंच आहे ना, पोरांना सोरांना माणसांना फसवती आणि फसवून सनी नंतर जेलमध्ये जाती. हा आता ह्या नवऱ्याला फसवलं, आता माझ्या पोराला फसवत असेल काय गे भटक भावाने, कशामुळे माझ्या पोराला अडकवले असले ह्याच्यात? हा अहो तारा मावशी, आम्ही दोघं प्रेम करतोय आणि आम्ही लग्न केलंय, मी कोणाला फसवत नाहीये. हा आणि तुम्ही म्हणता का नाही मी पहिल्या नवऱ्याला फसवलं, काय फसवलं? त्यांनी मला फसवलं, त्यांनी फसवलं का नाही? आणि तुम्ही मुलगी दाखवली, ते तर नाही म्हणणारी, तुम्ही मुलगी दाखवली आणि तुम्ही माझा संसार उद्ध्वस्त केला. आणि तुमच्या पोराचा संसार मी उद्ध्वस्त नाही करत आहे, त्याच्या आयुष्यात संसार आहे ना थाटण्यासाठी आली, सुखाने संसार होण्यासाठी आली मी. तुम्ही तर माझा संसार मोडला, मग आता तुमच्या पोरासोबत लग्न केलं तर काय प्रॉब्लेम आहे? हा तसं पण मी गोरी गुमटी आहे, तुमचा पोरग काळा तरी आहे जरा.
शालिनी काळ कुणाला म्हणते?
सॉरी सॉरी, पण तुमच्या आईला सांगते ना जरा की मी किती चांगली आहे म्हणून सांगते व. म्हणजे तुम्ही असं काय कलरचं काय नाही आहे, पण असं सहज बोलून गेले, चुकलं माझ्याकडून. बघ बघ सोमा कशी धाकात ठेवतीय. हा तुला म्हणते काळा हायन मी लय गोरी हायन. हा अगं शालिनी हाय ना, तू गोरी हाय, बाहेरून गोरी हाय, पण आतून किती काळी डूस हाय ना ते माझे मलाच माहित आहे. हा अगं सगळं तुला अक्षरशः आई बापाच्या तिकडं तुझी ती नणंद काय ती वहिनी म्हणणारी रश्मी, ही सगळीकडे किती तू अक्षरशः कारस्थान केलंय ना, तुझे काळे कारस्थान सगळं माहित आहे. हा वरून पांढरं कातड असून उपयोग नाही ग, आतून किती काळे आहे हे मला माहित आहे. आणि माझं पोरग काळं सावळं असेल ना तर आतून आहे ना निर्मळ आणि पांढरं शिपत आहे, माहित आहे का? बाळू, ताराबाई सोबत कोण भांडायला लागलं? हा काय झालंय? चल बरं जाऊन बघू. बिचारीसोबत एवढं कुणाच्या आदत मदत नसते, कुणासोबत भांडायला लागले?
जाऊ दे ना आई, आपल्याला काय करायचंय आता. ही तारा मावशी उगाच कुणाच नाही कुणाचं उगाच काहीतरी करत बसते, भांडत बसते. जाऊ दे, मरू दे. अं, मला जेवायला आणि भूक लागली, रानात जायची.
अरे मोठ्या मोठ्याने बोलते बघ की कोण आलंय ते. तिचं पोरग असतं तर नसतं वय गेलं. हा तिचं पोरग तिकडे नोकरीला गेलाय ते सोमा, मग कोण कुणाला भांडते एवढं? हा
अगं आई, काय घेणं देणं आहे का आपल्याला? हा तुला माहिती आहे ना ती तारा मावशी उगं. तुला जायचं तू जाऊन बघ, मी नाही येत, मला भूक लागली. तो नाही कुठे गेली? तो नाही सांगते जेवायला आण म्हणाव ती, तुला जायचं तर जाऊन ये. काय बाय बायांचं मला सांगत जाऊ.
बरं ठीक आहे, तर याला आवाज देते, आतमध्ये हाय जेवायला आण म्हणा, बस तू जेवायला, मी बघते काय आहे ते जरा. हं? आलेच मी.
आणि तुला नाही होय जेवायचं आहे? जेवायचं सोडून उगं लोकांची घरात बसते, तिकडं भांडणं बघत बसते. काय तुमच्या बायकांना का नाही भांडणं म्हणल्यानंतर जेवण कर आई, जाऊ दे मरू दे. काय ती तारा मावशी भांडत राहते कोणासोबत पण.
बाळू, मी सकाळी नाश्ता केलाय. हं? तुला भूक लागली ना? हा ए तनया, तनया इकडे ये ग, बाळू आलाय जेवायला वाढ त्याला. आलीच मी जाऊन सेन जरा. हं?
ही आई पण का नाही.
अगो बाई, आलं का तुम्ही? अं, हातपाय तोंड धुवून घ्या, मी जेवायला वाटतं. आई कुठे गेले?
आई गेली भांडणं बघायला. ती तारा मावशी कोणासोबत तरी तारा मावशी कोणाशी भांडणं झालं, तिकडे गेली आई.
हा का? कोणाची भांडणं झाले ते? मला पण मगाशी आवाज येत होता हो, तारा मावशी मोठमोठ्याने बोललेले आणि बहुतेक सोमा भाऊजीचा पण आवाज येत होता वाटतं. सोमा भाऊजी त्यांची भांडणं झाली काय? जावं मग, असं नका म्हणावं. सोमा भाऊजीला सांगा, कशाला भांडताय म्हणावं.
तर नाही या, आता तू आईसारखी बोलायला लागली बघ. जा मला जेवायला आणि भूक लागली, रानात जायचं परत. हं? जा आणि जेवण आण.
अगो बया, शालिनी सोमा, काय रे, ही काय लग्न केलं काय तुम्ही? हा.
काकू, काय दिसतंय तुम्हाला? हा, आमच्या डोक्याला आहे ना मंडवळ्या दिसते ते तुम्हाला, गळ्यात हार दिसतोय म्हणल्यानंतर लग्नच, ह्याला लग्नच म्हणतात ना, लग्नच केलंय. कारण तुम्ही तुमच्या सुनाला असं जबाबदारी तुम्ही झटकली ना, मग बिचारीचा हाल होण्याऐवजी मी तिला एक्सेप्ट करतोय, लग्न केलं, काय चुकीचं केलंय? हा, तुमच्या पोराने तर दुसरी पोरगी पटवून सनी लग्न केलं, त्या बिचारीचा कोणी विचार करायचा? म्हणून मी तिच्यावर प्रेम करून लग्न केलंय, तिला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढलंय मी.
अरे तसं नाही सोमा, पण अं, हे सोबत लग्न
का? माझ्यासोबत का लग्न हिच्यासोबत म्हणजे? हा, जगातली मी बाई वाईट आहे का लय? हा, नाही नाही, तुमच्या पोराने तुमच्या त्या हा बाळ्या म्हणणाऱ्याने माझ्या ईर्षीवर दुसरी की आणली ना, केलं का नाही दुसरं लग्न? मग आनंदीने आहेत ना. आता तुम्हाला सोडचिट्टी पाहिजे होती, जमीन हे सगळं सगळं नावावर सगळं करून दिलं ना, तुमच्या मनासारखं करून दिलं ना. मग आता माझं आयुष्य काय मी तसंच वाया घालू का? तुमच्या पोराचं आयुष्य तुम्ही वाया घालता का? नाही ना, दुसरी आणलीच ना लग्न करून सनी. मग मी जर मी समजा मी त्याच्यावर प्रेम करते सोमावर आणि त्याच्यासोबत लग्न केलं तर काय चुकीचं आहे? हा, चुकीचं आहे का मी? म्हणजे पोराने लग्न केलं तर चांगलं आनंदाने आणि मी लग्न केलं तर वाईट का? हा.
अगं बघ की बाळूची आई, बघ बाळूचं आयुष्य बरबाद केलं हिने. हा, नाही नाही, म्हणते की बाळूने बरबाद केलं आणि तू जर नीटनीटकी त्याच्या त्याच्यापाशी राहिली असती, नीटनीटकी नांदली असती, भांडणं तंटा नसती केली तर काय बाळूने काय दुसरं लग्न केलं असतं काय? आता माझ्या पोराचं आयुष्य वाटोळं करायला आली आहे, काय करावा? हा, माझ्या पोराला कसं सांगू समजून सांग बाई, आता तू तूच सांग.
तारा मावशी, त्यांचा माझा काय संबंध नाही, का सांगताल ते समजून सनी? हा, हे बघा, संसार काय करायचा तुमच्या पोराला आणि मला संसार करायचा आहे ना, मग आम्ही दोघांनी ठरवलं ना, प्रेम करतो एकामेकावर, लग्न केलं तर तुम्हाला काय अडचण आहे? हा, लग्न करून तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो, ही चूक झाली का सांगा बरं?
अगं तसं नाही शालिनी, पण कसं आहे माहितीये का, तुझं आहे ना लग्न झालेलं होतं आधी आणि मेन म्हणजे
हो, तुमचा माझा काय संबंध आहे? हा, तुमच्या पोराने दुसरी आहे ना, दुसरी पोरगी लग्न लग्न करून आणली ना, हाय ना सुखाने संसार. हा, मी आता आणते का विघ्न आणते का? सोडचिट्टी दिली, घर घर जमीन सगळं नाव केलं, हा भोगाचे तेवढं मी भोगले ना, तुम्ही मध्ये पडू नकाच, कळलं का? तुमचा माझा काय संबंध नाही, तुम्ही सासू होतात ना आधी, आता तुझा तुमचा माझा काय संबंध नाहीये. हा, नाहीतर उगाच अपमान करेन मी काहीतरी. हा, तुम्ही मध्ये आमच्या बोलू नकाच. हं? मी माझी सासू माझा नवरा बघून घेईन, कळलं का?
अयो, शी तर शालिनी ताईचा आवाज वाटतो या. शालिनी ताई आलेत का?
बाळूजी ऐकलं का तुम्ही? शालिनी ताईचा आवाज वाटतोय हाय ना? आई काहीतरी म्हणायला गेलं, चला उगा आई उगा आई नाव कशाला जाऊन द्यायचं तुम्ही? बहुतेक शालिनी आली वाटतं इकडं.
नाही नाही तर नाही, मला पण शालिनी सारखाच आवाज आला बरं का, आणि आई पण तिला बोलल्यासारखा आवाज आला. पण शालिनी इकडं कसं काय येणार ग? शालिनीला तर पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि ती ती काय सुटली नाही, कारण पोलीस स्टेशनमधून जर तिचं जामीन झाला असता तर मला फोन आला असता ना. हा नाही नाही शालिनी नसेल.
अहो बाळूजी शालिनीच आहे ती, मला शालिनी ती सारखाच आवाज आला माहितीये का? आणि आई काहीतरी बोलत होत्या. चला बरं आपण बघू. बहुतेक होय हो, मला त्रास वाटतंय अं, सोमा मावजीने आणि शालिनीने काय लग्न बिग्न तर कसं काय केलं नाही ना? हा मला तर तसा संशय येतोय. चला बरं जाऊन बघू, नाही तर तुम्ही जेवण करा, मी आले जरा जाऊन सनी. हा अं, तुम्हाला काय लागलं तर घेता का जरा उठून?
अं, नाही नाही ठीक आहे, मी पण येतो. चल बरं, नक्की काय भानगडे कळल. आईला सांगितलं तर जाऊ नको, पण मला पण कानावर शालिनीसारखा आवाज आला, बघू चल बरं जाऊन.
सोमा बघितलं का असं असतं होय कुठं? हा अरे मोठ्या माणसाला कसं बोलावं हे तरी कळायला पाहिजे ना जरा.
हा तुमच्या आता पोटात दुखणार ना, तुमच्या चांगलं पोटात दुखणार ना आता. कारण कसं आहे माहिती आहे का, माझा संसार बसतोय ही देखवत नाही ना. स्वतःच्या पोराने केलेलं सगळं चालतं पण सुनाने केलेलं चालत नाहीये. हा हे सांगितलंय ना मी, तुमचा माझा काही संबंध नाही, मध्ये मध्ये करायचं नाहीये. हा अजिबात मध्ये मध्ये बोलायचं नाहीये. मी माझा नवरा सासू बघून घेईन म्हणलेलं कळत नाही का तुम्हाला एकदा?
अगो बाया, अगं मी तुला चांगलं सांगते ग शालिनी. नाही नाही अगं तुझा संसार चांगला बसला, तू जर चांगला संसार केला तर चांगलंच आहे की. आता माझ्या पोरासोबत चांगलं वागले असते तर मी काय तुला हे केलं असतं का? माझ्या पोराने दुसरं लग्न केलं असतं. पण तू अशी बोलते म्हणून असं नाही तर असं झालं मग.
ए शालिनी, काय नाटक लावलंय? हा सोमा काय? हा हे काय बावला बावलीच खेळ आहे काय? काय हे?
कोण आपण? मी ओळखत नाहीये तुम्हाला. हा बहुतेक कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. हं? कोण आहे आपण आणि आमच्यामध्ये का ब- बोलताय तुम्ही? प्लीज आमच्यामध्ये बोलू नकास. हा
शालिनी काय तमाशा लावलाय? हा माझं जेवढं आयुष्य वाटोळ केलं तेवढं काय पुरुष नाही का? हा काय त्या गरीबाच्या मागं लागली? ते तारा मावशीने काय बिघडवले आणि त्या सोमाने काय बिघडवले? हा काय आहे हे सगळं?
हॅलो, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का मी तुम्हाला ओळखत नाही म्हणून? हा हा आणि मेन गोष्ट, त्या गरीबाच्या का मागं लागली? कोण गरीब? ही सोमा म्हणणारा हा माझा नवरा आहे. हा हा गरीब नाही, मोठी नोकरी लागली आणि आम्ही आताच गाडी बंगला हे सगळं आहे ना, आमचं सगळं चांगलं होणार आहे. आधी माझं लग्न झालं होतं एका भिकारी माणसासोबत, भिकारी माणसासोबत लग्न झालं होतं, पण ती भिकारी माणूस त्याला कुठे आहे ना एवढी चांगली गोरी गुमटी बायको भेटली, त्याला कुठे अक्षरशः संसार करायला आला, त्याने दुसरी बाई आणली, लग्न केलं. हा मग त्याचं आयुष्य बरबाद झालं, पण बरं झालं माझं चांगलं झालं ना पुढं.
अच्छा नाही नाही, मला असं वाटलं शालिनी तू सुधारली आहे. हा सोडचिठी दिली, सगळं घर जमीन हे सगळं माझ्या नावावर केलं आणि असं वाटलं की सुधारली, पण नाही नाही तू सुधारली नाहीये. हा या सोमाचं आयुष्य वाटोळं करायला निघाली का? हा आणि मला काय म्हणायचंय, त्याला चांगली नोकरी लागली, ती गाडी बंगला घेणार म्हणल्यानंतर तू त्याच्यावर प्रेम नाही करत, पैशावर प्रेम करते. हा तिची आता ती मोठा होणार आहे, गाडी बंगला घेतल्यानंतर त्याला चांगली नोकरी लागली तर तू आता ती पैशावर प्रेम करते, त्याच्यावर नाही करत, त्याचं आयुष्य बरबाद करणार ना त्याची प्रॉपर्टी हडपून. हा
हे बघा बाळू दादा आणि अं, काकू, तुम्ही घरी जावा. हां, तनया वहिनी तुम्ही घरी जावा. हे आमचा पर्सनल प्रॉब्लेम आहे. हां, आमचा घरचा मॅटर आहे, आमची आम्ही बघून घेऊ. आणि हां, ही शालिनी तुमची बायको होती, आता कुणी नाही आहे, तुमचा त्यांचा काही संबंध नाही आहे. हक्काने ती तिच्यासोबत मी लग्न केलंय आणि ती माझी बायको आहे. तर आम्ही आता आमची आम्ही बघून घेऊ ना. हं? मुळात आहे ना माझ्या आईला ही सगळं सांगायची व्यवस्थित समजून सनी, ही पोरगी किती चांगली, तिच्यासोबत आहे ना आयुष्यासोबत किती अक्षरशः अन्याय झालाय. हां, तिच्या नवऱ्याने दुसरी बायको करून आणली, तिचं घर राहिलं नाही, तिची जमीन राहिली नाही, कुणीच राहिलं नाही. मग मी तिच्या आयुष्यात आलो, तिचं चांगलं करतोय मी, तिचं भलं करतोय, तिच्या आयुष्याचं कल्याण करतोय. हां, तर प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? हां, हे बघा बाळू दादा, तुम्ही जावा इथून.
अला का सोमा, काय बोलतोय तू? तुला माहिती आहे ना सगळी सिच्युएशन, तरी पण तू शालिनीसोबत लग्न केलंय?
ओ मिस्टर, तुम्हाला कळत नाही का एकदा सांगितलेलं? कुठल्या भाषेत सांगायचं? निघायचं बघायचं. माझ्या नवऱ्याने काय सांगितलं, हे आमचा घरचा मॅटर आहे, तर निघायचं बघायचं. हं? चला निघा.
अं, तनया आई चला आपलं, चला चला, यातमध्ये पडू नको. चल तनया, चल घरी. आई चल.
सोमा, सोमा असं करू नको, करू नको असं. हे बघ शालिनी, तू तू तुझ्या तुझा दुसरा पोरगा बघ बाई, माझ्या पोराचं वाटोळं करू नको ग. हे बघ, मान्य करते बघ, मान्य करते, बाळूला मी पोरगी बघून दिली तनया, पण अगं तू नांदत नव्हते तिथं. त्याच्या आयुष्यामध्ये तू किती काय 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 करत होती सांग बरं. त्याच्या आईला घराच्या बाहेर हाकलत होती, म्हणून मी त्याला आपलं सहज पोरगी दाखवली. ऐक ग, ऐक, माझ्या पोराचं आयुष्य वाटोळं करू नको. ऐक तू माझं शालिनी, ऐक.
अहो अहो तारा मावशी, तुम्ही रडू नका प्लीज, तुम्ही रडू नका. आ हे बघा, हे बघा, तुम्हाला तुम्हाला दुखवायचा हेतू नव्हता, मान्य करते हो का? माझ्या माझ्या नवऱ्याला कळायला पाहिजे ना. तुम्ही हजार पुरी दाखवा पण माझ्या नवऱ्याला कळायला पाहिजे होतं ना त्या. हा आणि हे बघा, जे काय झालंय झालं, सगळं विसरून जावा. मी तुम्हाला असं काही नाही करणार, मी तुमच्यासोबत चांगलं वागल. तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका ना, आपलं सगळं चांगलं होईल. मी सोमावर अक्षरशः खरं प्रेम करते, मी खरं सांगते मी. तुम्ही रडू नका, खरंच रडू नका, मी कधीच तुम्हाला दुखवणार नाही. प्लीज प्लीज तारा मावशी.
नाही शालिनी, शालिनी तू तू नको माझ्या सोमाच्या आयुष्यात. शालिनी, अहो शालिनी नको माझ्या सोमाच्या आयुष्यात बाई, तू निघून जा, नको.
तारा मावशी, तारा मावशी उठा, उठा. सोमा, सोमा काय झालं बघ. तारा मावशी, ओ तारा मावशी उठा की तारा मावशी. अरे बापरे, स्वप्न पडलं होतं मी. बिचारा सोमा माझ्या एवढा प्रेम करतोय, मग ती ताराबाई म्हणणार मला कधीच मान्य करणार नाहीये, कधीच शिव करणार नाही. पण स्वप्न असं का पडलं? सोमाने मला सोडून नेलंय, लग्न केलंय हे सगळं. हा ती बाळ्या म्हणणार पण आला होती, तनी आली होती तिथं, आणि माझी सासू म्हणणारी. हा पण ताराबाई म्हणणारी बेशुद्ध पडली. नाही नाही, सोमा आल्यानंतर सोमाला म्हणणार, सोमा हे बघ, आपलं लग्न आहे ना, सगळ्यांना मान्य असेल तरच करायचं, नाही तर नाही. उद्या त्या ताराबाईला काय झालं तर परत परत मला अजून लय पश्चाताप होईल की माझ्यामुळे काहीतरी झालंय म्हणून. त्यामुळे सोमाला आता आला ना मला सोमा, मी डायरेक्ट सोमाला म्हणणार आहे, माझे आई वडील तुझे तिथं आई म्हणणारे सगळे सगळ्यांनी मान्य केलं तरच लग्न करायचं, तर नाही करायचं मला लग्न म्हणेन, नाही करायचं.
आता आई म्हणणारी तर कधीच मान्य नाही करणार. आई म्हणणारी म्हणते ते संजय म्हणणार त्यासोबत लग्न लावून द्यायचं म्हणते. आईला पण काय बोलू शकत नाहीये. आईला जर सांगितलं ताराबाईच्या पोरासोबत प्रेम करते तर आई पण मान्य नाही करणार. मला नाही वाटत आमचं लग्न होईल म्हणून.